नमस्कार, मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता रामकुंड परिसरामध्ये उभा आहे आणि माझ्या मागे आपण बघतोय की गोदावरी नदी जी आहे दुथडी भरून वाहतीये. समोर आपल्या दुतोंड्या मारुती आहे. दुतोंड्या मारुतीच्या अ, जवळपास पायावरून हे पाणी चाललेलं आहे. काल पुराची परिस्थिती ही जास्त होती, मात्र आता जी पूर परिस्थिती आहे ती कमी झालेली आहे. मात्र एकंदरीत जर बघितलं तर रामकुंड परिसरातील जी काही मंदिरं आहेत ती अद्यापही पाण्याखाली आहेत. गंगापूर धरणातून जवळपास आज नऊ हजार चारशे पन्नास क्युसेक वेगाने पाण्याचा जो प्रवाह आहे तो गोदावरीमध्ये सुरू आहे. आणि आपण बघतोय की अनेक माझ्या मागे जर बघितलं अनेक जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी पाण्यामध्ये आनंद घेत आहेत, मात्र दुर्घटना होण्याची शक्यता आहे. इथे प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची अ, इथे होमगार्ड नाही आहेत, सिक्युरिटी गार्ड नाही आहेत, त्यामुळे अनेक नागरिक जे आहेत ते पुढे पाण्यामध्ये जाताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे प्रशासनाने अलर्ट होऊन या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड नेमणं गरजेचं आहे, कारण जे पर्यटक नाशिकमध्ये आलेले आहेत ते गोदावरीला पूर आल्यामुळे सगळे पर्यटक आता गोदावरी रामकुंड परिसरामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर आपण गेल्या पाच दिवसापासून गोदावरी नदीला पूर परिस्थिती आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस जो आहे तो कोसळतोय आणि हे जे पाणी आहे गोदावरीचं हे आता जायकवाडीच्या दिशेने जाणार आहे. त्यामुळे नगर असेल, मराठवाडा असेल या विभागामध्ये अ, म्हणजे पाण्याचा पाणी जे आहे ते चांगल्या प्रमाणात जात आहे. त्यामुळे जायकवाडीची पातळी वाढेल आणि नगर मराठवाडा परिसरातील जे नागरिक आहेत ते आता आनंदित आहेत. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यातील नागरिक देखील आनंदित आहे, कारण पाऊस जो आहे हा समाधानकारक बरसत आहे. कॅमेरा पर्सन शुभम जाधव सह मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live, Nashik.